शेकडो वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्याची एक वीट हलत नाही, पण सहा महिन्यापूर्वी बांधलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची आज पडझड झाली. त्यामुळे याबाबत शिवप्रेमींना एकत्र घेऊन शांततेच्या मार्गाने आंदोलन छेडणार असल्याची माहिती आमदार वैभव नाईक यांनी दिली. राजकोट येथे या पडझड झालेल्या ठिकाणी भेट देत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत यतीन खोत, मंदार केनी, मंदार शिरसाट आदी उपस्थित होते.
घेतला. परंतु आपण बघितलं की पाठीमागील चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा अ, किल्ल्याचा एकही अ, शिरा ढासळला नाही. परंतु सहा महिन्यामध्ये सहा महिन्यापूर्वीच ते जे काम होतं ते ढासळलं होतं. स्थानिक नागरिकांनी त्याबद्दल वारंवार तक्रार केल्या होत्या आणि सगळेच मोदी, पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून हा पुतळा या ठिकाणी करण्यात आला. परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरं तर सरकार आपली भूमिका आपले अ, हे दुसऱ्यावर ढकलतील, वायुसेनेकडे पुतळा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र सरकारने या ह्याच्यासाठी खर्च केला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे दोन नोंद झाले पाहिजे, नाहीतर शिवप्रेमी म्हणून आम्ही तीव्र असं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर आम्ही करणार आहोत. आणि या या घटनेचा या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे काय बेकायदेशीर कामकाज होतं त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याचबरोबर मालवण तालुक्यातील शिवप्रेमींना मी विनंती करतो की आपण शांततेत हा निषेध व्यक्त करायचा आहे. अ, शिवप्रेमी कुठलाही उद्रेक करू नये आणि शांततेमध्ये अ, पाळावी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे आणि त्यामुळे या पुतळ्याच्या बांधकामामध्ये, या पुतळ्याच्या बसवण्यामध्ये, या पुतळ्यामध्ये जो काही हलगर्जीपणा असेल, आपण बघितलं असेल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं, अ, लोखंडी वापरलं गेलं, ते सहा महिन्यात वर्षभरातच खरं तर गंजतं आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला आहे की याची चौकशी सुद्धा सरकारने वेगळी समिती नेमून नेमली पाहिजे, नाहीतर आम्ही शिवप्रेमी म्हणून तीव्र आंदोलन करू.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.